Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
बघ, पहिली भावना ही आहे की एकतर उमेदवारी जाहीर करायला नको होती, परंतु ठीक आहे, पक्षाने उमेदवारी जाहीर केली. शेवटी पक्षाचे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. तर वरिष्ठांच्या, पक्षश्रेष्ठींच्या काही अडचणी असतात, तीन पक्षांचं एकत्रित हे सरकार चालतंय, काही तडजोडी असतात. हे करत असताना एक त्यांच्या जवळचा सहकारी या नात्याने मला त्यांनी सांगितलं की काही अडचणी आहेत, काही गोष्टी आपल्याला स्वीकारावं लागतील. निश्चित थोडीशी वाईट तर वाटतंच, परंतु एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करणार आहे आणि निश्चित ही जागा निवडून आणण्यासाठी मदत करणार.
राजश्रीताईंना तिकडून
खरं म्हणजे मी कुठलंही आश्वासन त्यांच्याकडून घेतलेलं नाही किंवा मी मागणारा कार्यकर्ताही नाही. योग्य वेळ आल्यानंतर जी काही जबाबदारी देतील ती देतील. माझ्या पत्नीसाठी त्यांनी सांगितलेलं आहे की यवतमाळमधनं उभं करण्याच्या संदर्भामध्ये, पण या संदर्भात आम्ही परिवार अजून एकत्र बसलेलो नाही. मी आताच आलेलो आहे. आपल्याला माहीत आहे की काल रात्री तीन वाजेपर्यंत सगळे कार्यकर्ते मतदारसंघातील वर्षावरती होते. कार्यकर्त्यांचा आक्रोश आहे, नाराजी आहे, हे सगळं समजावणं मिटवणं हे चालू आहे. आणि मी आता माझ्या घरी जे आहे, आई वडील, बहीण, पत्नी हे सगळ्यांबरोबर एकत्रित बसून निर्णय घेणार आहे.
लढायचं का नाही?
हा, एकत्रित बसू, परिवार म्हणून ठरवू, कारण शेवटी मला घरपरिवाराला सुद्धा विचारलं पाहिजे.